बुधवारी करू फोन तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो. हो, थोडा खोल गेलाय ना, खोल नाही, चांगलाच खोल गेलाय.
आणि काय नाही, फक्त खाली त्या स्टँड मारायचे, फळ्या टाकायच्या आणि होल मारायचे. हा, ड्रिल मशीन पण हा हा ठीक आहे. हा, मग बुधवारी करतो मी तुम्हाला फोन. काम कसं
झालो घरी. जय हिंद मित्रांनो. काय चाललंय? ऊन लय जास्त आहे ना? ऊन एवढं बाहेर की ऊन पण थोडं त्यात मला झाली सर्दी, ताप. जवळपास डोळे फार जड झाले, डोळे. नुसतं सर्दी ताप, काय व्हायरस चालू आहे जवळपास. परेशान केलं या सर्दीनं. काल रात्री झोपच नाही आली, परवा दिवशी झोप नाही. म्हणजे ताप ते खूप झालंय.
नुसतं आग सलाड पिरी करून नुसतं. Thank you. Hi Manisha Sher, धन्यवाद. काय चाललंय? नाश्ता बिष्टा झाला का हो? मनीषा शेर. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. स्क्रीनला दोनदा टच केल्यावर लाईक होऊन जाईल. नाश्ता बिष्टा झाला का मित्रांनो तुमचा? मनीषा शेर, तुमचा नाश्ता झाला का हो? बोला मित्रांनो. लाईक काय ना पाहून जाऊ नका. हाय हॅलो काय आहेच का नाही? थंडी तर बाप रे, थंडी तर सगळी. धन्यवाद लाईक केल्याबद्दल मित्रा. एवढं डोकं दुखू राहिलं डायरेक्ट जाम. गोळी घेतली आता जस्ट आणि डोळे जड उरले. ताप बाप, आंघोळ थंडीपाण्याने आंघोळ केली आज. दुसऱ्या 13 महिना आणि त्या थंडीनं आंघोळ केली, गळा जाम झाला एकदम. माझा आवाज येतो का तुम्हाला पण मित्रांनो? येत असेल तर हा म्हणा बरं का, मेसेज करा. हा येतोय. झोपून टाका मग. अहो काय राजे, काय करणार, झोपूनच चाललंय. पण हे आता डोळे थोडेसे लावतो ना, असे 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 हळूहळू लावतो डोळे. झोपून टाक मित्रा. माझ्या युट्यूब चॅनल नवीन असेल ना तू तर सबस्क्राईब आणि दोनदा स्क्रीनला टच कर, लाईक होऊन जाईल. DM Indian army स्वप्न आहे का झालेलं आहे? सर्दी जाम झाली एकदम. पाणी पिऊ पिऊ सर्दी जाम झाली आणि परत नाक पण जाम झाले. आणि घसाचा बाप, डोळे लावा नाही तर डोळ्यावर बर्फ ठेवा. अरे डोळ्यावर डोळ्यावर बर्फ ठेवलं तर थंडी वाजणार दादा रे. काय का तू पण थंडी.
तुमच्याकडे आहे का मित्रांनो थंडी? हे काय स्माइली? हो हो हो, स्माईल, thank you. तो नाव काय बाबा? DM Indian army. मला माहिती आहे नाव आजूबाजूला म्हणजे आहे, मग तेच आहे का तू? लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला दोनदा टच करा. इथं बर्फ आहे बाबा नुसता. ओ इंडियन आर्मी सर, कुठले सर? सध्या पोस्टिंग कुठे? बर्फात. रात्री मी चार गोळ्या खाल्ल्या एकखटी, तेव्हा थोडंफार मला बरं वाटलं. तर चार गोळ्या नुसता अंगातून घाम निघे. जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर म्हटल्यावर बाप सर एकदम मस्त ठिकाणावर तुम्ही. माझं तर हे काय याला स्वप्न आहे जम्मू काश्मीरला फिरायला येण्यासाठी. तुम्ही जम्मू काश्मीरला ड्युटी ऑन ड्युटी, खूप चांगलं सर, अभिनंदन. तुम्ही इंडियन आर्मीमध्ये आहात आणि देशाची सेवा करता. Thank you. तुम्ही आहे म्हणून आम्ही. नसतं काय झालं, अजून चार पण खाल्ल्या असत्या तर अजून काही नसतं झालं. हे अमर साळवे, हे गोळ्या बिळ्या काय अमर साळवे काय बिघडणार आहे? हा सर, ताप भरपूर होती ना, ताप सर्दी डोकं खूप दुखत होतं. दोन पहिल्या खाल्ल्या तर काही फरक नाही वाटला. अजून दोन घेतल्या, चार झाल्या त्या. पण 5-5 मिनिटाच्या अंतरावर घेतल्या, एकच नाही घेतल्या चार. तिथं चक्कर येऊन पडलो असतो खाली चार गोळ्या घेतल्या असत्या तर. कारण की हाय पॉवरच्या गोळ्या आहेत थोड्याशा. तुमचं काय झालं सर? तुम्ही प्रॉपर गाव कोणतं सर तुमचं? जरा कमी हिंडायचं ना थंडीमध्ये. सर मी याला गेलतो चैत्यभूमीला.
मुंबई. आणि तिकडं ते म्हणजे 2 दिवस झोप नाही बरोबर आणि प्लस हिंडत होतो आणि व्हिडिओ पण काढले ना थोडेफार. आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पण टाकलेत बघा. लाईव्हला पण आलेले व्हिडिओ आहेत आणि काही शॉर्टला पण आहेत. त्याला लाईक, कमेंट बिमेंट करा. आणि प्लस तिकडून दादरवरतून तर डायरेक्ट इकडे परत उभाच होतो. मी प्रॉपर जालन्याचा आहे सर, जाफराबाद तालुका. सध्या मुंबईला कामाला आहे. मी इकडे बाहेर येईल होतो थोडा. हॉस्पिटलमध्ये काम करतो. जालना जिल्हा, जाफराबाद तालुका. मित्रांनो, माझ्या चॅनलला नवीन असेल ना तर सबस्क्राईब आणि लाईक करा. स्क्रीनला दोनदा टच करा, असं टचक टचक, लगेच असं मस्त वाटत मोबाईलला पण. स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल. नवीन असेल तर. लाईक केला असेल तर काय करून डबल टच करू नका. काय होत नाही, डबल टच केलं लाईक नाही वाढत, फक्त लाईक होऊन जाते एकदा बस एकच. मग सर, तुम्ही तिकडं जम्मू काश्मीरमध्ये बर्फ येतं म्हणलं, मग काय रममध्ये बर्फ घेता का पाणी घेता? <laughs> सॉरी बरं का, पण एक मजाक म्हणून विचारतोय. कोण आहे मित्रा? लाईक मेसेज कर, कोण आहे नाव सांगतो. नाश्ता बिष्टा केला आज मस्त, इडली वडा, इडली खाल्ला, इडली पोहे गुळाचा चहा दाबून खाल्ला. 50-60 रुपयाचा नाश्ता मस्त आज. मग मित्रांनो, बोला की राव, तुम्ही बोला, मी पण इकडून बोलतो, करूया मजा, अशी मजा. <coughs> हाय, नमस्कार मित्रांनो. बोला काहीतरी, मेसेज करा. स्क्रीनला तुमचा टच करा, मेसेज करा, बोला. कुठे नाही काय, नाश्ता बिष्टा केला का? नवीनच आता आपण लवकरच मोबाईल ग्लॅम्बल घेऊ व्हिडिओसाठी. मोबाईल ग्लॅम हा 10, 9-10 हजारचा आहे जवळपास. घेऊन टाकू एक आणि एखादा कॅमेरा घेऊन टाकू मोठा 10-15 हजाराचा व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी. मग लगेच नवीन नवीन तुम्हाला लवकरच मी तुम्हाला मुंबई टू पंजाब प्रवास दाखवीन, घडवीन तुम्हाला. मी लावले, तुम्ही बघा. आपल्याला फिरायला जायचं तिकडे. आता सध्याच नाही, ऑगस्टमध्ये जाऊया. आज 10 महिने बाकी आहेत. आताच नियोजन, ऑगस्टला नाही जायचं आहे, लवकरच जायचं आहे काही दिवसात. तिकीट बुक केली आहे. चलो फिर मुंबई टू पंजाब. चला मित्रांनो, मग बोला अजून. काय मित्रा, बघतो निसता. हाय हॅलो काय आहे का नाही? असं नसतंय. हिंदीमध्ये बोल, मराठीत बोल, चालेल. नुसतं बघून काय लाईन नको मारू माझ्यावर. लाईन सारखा माझा चेहरा नाही आहे लाईन मारासारखा. मुलगा आहे मी, मुलगा. <coughs> एवढा कफ झालाय ना सर्दीमुळं की भयानक. आणि परत खोकला जास्त येतोय. फुटाणे खाणं पडून फुटाणे. फुटाणे खाऊन मस्त मग सर्दी काय होईल फुटाण्यानं. झाले आता मला जवळपास 3-4 वेळा झाले दवाखाना. गोळ्या माहीत नव्हत्या मला. 2 वर्ष झाले जवळपास. गोळ्या माहीत नव्हत्या, गोळ्या दवाखान्यात मेडिकलमधल्या द्यायचो मी पेशंटला, पण मला नव्हत्या माहिती, म्हणजे माझ्या शरीराला. सगळ्या सायंडोपा, इकोस्प्रिन, खूप अशा गोळ्या आहेत की त्या मी दिलेल्या आहेत. सायंडोपा, इकोस्प्रिन ही रक्तपत्रासाठी असती आणि अजून पण काही असतात गोळ्या की त्या लागतात पेशंटला. कोणाला ब्रेनवाल्याच्या असतात, कोणाला प्रॉब्लेम असतो काही. पण चांगलं आहे पेशंटचं काम पण. पेशंट केअर म्हटल्यावर काम चांगलंच आहे. काम कोणतंही करा, लाजाचं काम नसते. लाजल्यावर काय भेटत नाही. काम आपल्याला करायचं, पैसा आपल्याला भेटेल. माझ्या म्हणजे मी जे काम करतो त्या एका ऑफिसमध्ये जवळपास 2000 लोक आहेत. प्रत्येक माणसाला 30,000 25,000 रुपये पगार आहे. विचार करा मग एवढा पैसा 2000 प्लस नाही, 2000 मल्टिप्लिकेशन काय म्हणते ना, 2000 लोकांना 25,000 किंवा 30,000 गुणाकार जवळपास 3च्या पुढे जातात म्हणा, 2-3च्या पुढे. कामाला लाज नाही. काम जो माणूस मेहनत करून खातो त्याला कसली लाज. काम करणे चालतच आहे, नाही का? चला बाय मित्रांनो, बोलू नंतर.